नमस्कार. कोरफड म्हणजेच ॲलोवेरा. ॲलोवेरा ही वनस्पती औषधी गुणधर्मांयुक्त आहे. आयुर्वेदात कोरफडीला संजीवनी असे म्हटले जाते. कोरफडीच्या रसामध्ये लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम असे पोषक घटक असतात. तर आज आपण पाहणार आहोत कोरफडीचा रस प्यायल्याने नेमके शरीरामध्ये काय काय फायदे होतात. तर कोरफडीच्या रसामध्ये लॅक्झेटिव्स आढळते, जे पचनसंस्था निरोगी ठेवते. बद्धकोष्ठता, ॲसिडिटी अशा समस्यापासून आराम मिळवून देण्यासाठी या रसाचा फायदा होतो. तसेच टाईप 2 मधुमेहाच्या रुग्णांनी कोरफडीचा रस प्यायल्यास त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर ठरू शकते. कोरफडीमध्ये अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म भरपूर प्रमाणात असतात. कोरफड शरीरातील गोठलेले फॅट वेगाने बर्न करते, त्यामुळे वजन कमी करण्यासाठीही कोरफडीच्या रसाचा फायदा होतो. कोरफडीच्या रसामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील जळजळ कमी करण्यासही मदत करतात. कोरफडीमध्ये अँटी मायक्रोबियल गुणधर्म असतात, जे आपल्या तोंडाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. कोरफडीचा रस प्यायल्याने त्वचेवरील सुरकुत्या कमी होण्यासही याचा फायदा होतो. तर आपण पाहिले कोरफडीचा रस नियमित पिण्याचे फायदे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला एक लाईक करा.